नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे चीज पराठा करणार आहे, कमी साहित्यात करणार आहे आणि खूप छान मस्त एकदम लागतो. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण कणिक पण मळलेली आहे, गव्हाचं पीठ जसं चपातीला मळतो तसंच आपण मळलेलं आहे. त्याच्यातला आपण आता छोटासा एक गोळा घेऊया किंवा चपातीला आपण जेवढं घेतो पीठ तेवढं घेऊया. पिठी लावण्यासाठी पण आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर याची आपण चपाती थोडीशी लाटून घेऊया. तर एवढी अशी आपण लाट. तर इथे आपण चीज घेतलेला आहे. तर चपातीवर असं ठेवून द्यायचं, त्याच्यावरती आपण चिली फ्लेक्स टाकू शकता किंवा आपण मसाला घ्यायचा आहे, तिखट घेतलं ते थोडंसं मीठ घेतलेलं आहे किंवा मी मालवणी मसाला घेतलेला आहे थोडासा, किंवा जिरा धनापूड चटणी तुम्ही घेऊ शकता किंवा चिली फ्लेक्स टाकू शकता. थोडंसं याच्यावरती पण टाकणार आहोत आणि कोथिंबीर. तर आपण आता ही केलेली चपाती दुमतून घ्यायची. आता पीठ लावून आपण असाच लाटून घेऊया. असा चौकोनी लाटून घ्यायचा. जास्त पातळ करायचं नाही. तुम्ही दही बरोबर किंवा असाही तुम्ही खाऊ शकता, मस्त एकदम लागतो. साधा सोपा आहे, पटकन होणार आहे. तर आता आपलं लाटून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण तव्यामध्ये भाजायला टाकूया. छान आपलं भाजून घेऊया. तुम्ही तूप, बटर किंवा तेल लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. एकदम खरपूस एकदम भाजून घेऊया आपण. त्याच्यावरती थोडंसं तेल लावूया आपण. टोमॅटो सॉस, शेजवान चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता.
तर दोन्ही बाजूने भाजून झालं आहे, बघू शकता तुम्ही, छानपैकी असा खरपूस भाजलेला आहे. आता आपण काढून घेऊया आणि असाच अजून एक करून घेऊया. तर छान पटकन होणार असा आपला चीज पराठा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.